नमस्कार मंडळी, मी अल्केश मनसुख आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hike with Alkesh. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील एक पवित्र आणि ऐतिहासिक जागा लेण्याद्रीच्या श्री girjatmaj ganpati मंदिराला. ही जागा आहे अष्टविनायकांपैकी सहावी गणपतीची मूर्ती असलेली आणि ती देखील एका सुंदर डोंगर गुहेमध्ये वसलेली आहे. लेण्याद्री हे पुणे जिल्ह्यात Junnar तालुक्यात वसलेले एक अद्भुत स्थळ आहे. इथे पोहोचण्यासाठी साधारण 300 पायऱ्या चढाव्या लागतात, पण वर पोहोचल्यावर जी शांतता आणि दिव्यता अनुभवायला मिळते ती खरंच अविस्मरणीय असते.
प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
लेण्याद्री गणपतीला जाताना मी गाडी कार पार्किंगमध्ये लावली आणि निघालो लेण्याद्री डोंगराच्या दिशेने. वाटेत आजूबाजूला छोट्या मोठ्या दुकानांच्या रांगा लागलेल्या दिसतात. या दुकानांमध्ये आपल्याला प्रसादाचं साहित्य, फुले, नारळ, अगरबत्त्या आणि भक्तीशी संबंधित अनेक वस्तू सहज मिळतात. वातावरणात भक्तिभावाचं सुंदर तेज आहे आणि मंद वाऱ्याच्या झुळकीबरोबरच गणपती बाप्पा मोरयाचा गजर कानात घुमतो. तर आजच्या व्हिडिओत आपण अनुभवणार आहोत लेण्याद्रीचा प्रवास, तेथील वातावरण, दर्शन आणि काही खास माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया लेण्याद्रीच्या या पवित्र यात्रेला.
सर्वविघ्नोपशान्तये। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये।
जर कोणालाही पायऱ्या चढणं शक्य नसेल, जसे की वयोवृद्ध, अपंग किंवा लहान मुलं असतील, तर त्यांच्यासाठी पालखीची विशेष सोय उपलब्ध आहे. ही पालखी सेवा 4 जणांकडून उचलली जाते आणि भक्तांना आरामात गडावर नेते. या पालखी सेवेचे शुल्क सुमारे 1500 रुपये असतं. डोंगरावर लेणी असल्याकारणाने मंदिरात प्रवेश करण्यासाठी प्रति व्यक्ती 25 रुपये प्रवेश शुल्क आकारला जातो. मंदिराच्या व्यवस्थापनाकडून ही नाममात्र फी घेण्यात येते, ज्यातून मंदिर परिसराची स्वच्छता आणि देखभाल केली जाते. जसजसं डोंगर चढायला सुरुवात होते तसतसं डोंगराचं सौंदर्य आणि वातावरण आणखीनच पवित्र वाटायला लागतं. सुमारे 300 पायऱ्या चढताना थोडी दमछाक होते, पण मनातला उत्साह आणि गणपती बाप्पाच्या भेटीची ओढ आपल्याला पुढे पुढे नेत असते. वाटेत छोट्या विश्रांतीसाठी जागा आहेत आणि तिथून खाली पाहिल्यावर दिसणारा निसर्ग देखील मन प्रसन्न करतो.
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत्
डोंगर चढताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, इथं माकडांची संख्या खूप आहे. हे माकडे खूप चालाक असतात आणि तुमच्या हातात खाण्यापिण्याच्या वस्तू दिसल्या की लगेच ओढून घेतात. त्यामुळे कृपया खाण्याच्या वस्तू उघड ठेवू नका आणि शक्यतो पिशवीतच ठेवा. हातात फळं, पाण्याच्या बाटल्या किंवा चिप्स वगैरे असेल तर माकडे पटकन झडप घालतात. काही वेळा ते थोडे आक्रमक सुद्धा होतात. त्यामुळे डोंगर चढताना संपूर्ण अनुभव सुरक्षित आणि शांततामय हवा असेल तर खाण्यापिण्याच्या वस्तू हातात न ठेवणं हाच उत्तम उपाय असतो.
नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः।
शेवटी फायनली वर पोचलो. मंदिराच्या समोर उभं राहिलो आणि समोर नजरेस पडतो तो शिवनेरी गड, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हे दृश्य पाहताना अंगावर काटा येतो. असं वाटतं जणू बाप्पानेच आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादातूनच महाराजांचा जन्म झाला असावा. एकीकडे भक्ती तर दुसरीकडे वीरश्री, हे दोन्ही अनुभव एकाच वेळी येत आहे ना, ही आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
थोडा वेळ निसर्गाचा आनंद घेऊन मंदिरात प्रवेश केला. समोर दिसते लेण्यांमध्ये कोरलेली श्री girjatmaj ganpati ची सुंदर मूर्ती. ही मूर्ती संपूर्ण डोंगर कोरून तयार करण्यात आलेली आहे आणि तिच्या भोवतीची गुफा अगदी थंडगार आणि शांत आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच मन शांत होतं आणि गणपती बाप्पाला नमस्कार करताच सगळा थकवा क्षणात नाहीसा होतो. मंदिरामध्ये फोटोशूट किंवा व्हिडिओग्राफी करणं अलाव नाही, त्यामुळे नीट काहीसं शूटिंग करता आलं नाही. गर्भगृहातला तो दिव्यांचा उजेड, गूढ शांतता आणि भक्तांनी भरलेला परिसर सगळंच काही वेगळाच अनुभूती देणार आहे. दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ गुफांच्या आजूबाजूला घालवला. इथून दिसणारा परिसर खूपच सुंदर आहे. निसर्गाच्या सानिध्यात आणि गणपती बाप्पाच्या चरणांमध्ये वेळ घालवताना एक वेगळीच ऊर्जा मिळते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या बाहेर आलो की आपल्या भोवतीचा नजारा अजूनच विस्मयकारक वाटतो. Lenyadri म्हणजे फक्त एक मंदिर नाही, तर इथल्या आजूबाजूच्या लेण्या या देखील इथल्या इतिहासाची साक्ष देतात. या गुफा खडकात खोदलेल्या असून प्राचीन काळात ध्यानधारणेसाठी वापरल्या जात होत्या. काही गुफांमध्ये आजही पाण्याचे टाके, साधनासाठी जागा आणि मूळ स्वरूपाच्या भिंती दिसतात. इथल्या प्रत्येक लेणीला एक वेगळी रचना आहे. कुठे चौकोनी दालने तर कुठे गोलाकार सभामंडप. या गुफा पाहताना असं वाटतं की काळ कितीही पुढे गेला तरी आपली संस्कृती आणि इतिहास आजही आपल्यासमोर जिवंत आहे. जर तुम्ही इथे आला नसाल तर केवळ गणपतीचं दर्शन न घेता या प्राचीन गुफांचं देखील नक्की दर्शन घ्या, कारण यातही आपला इतिहास आणि अध्यात्म दडलेला आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
तर मित्रांनो, असा होता आमचा आजचा Lenyadri ट्रेकचा अद्भुत अनुभव. निसर्गाची साथ, डोंगराची चढाई आणि शेवटी गणरायाचं दिव्य दर्शन. इथल्या शांततेत एक वेगळीच ऊर्जा आहे जी मनाला नवसंजीवनी देते. जर तुम्ही आजपर्यंत इथे आले नसाल तर नक्की एकदा या. श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचं हे सुंदर मिलन तुम्हाला नक्कीच भावून जाईल. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या ट्रेकमध्ये पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या साहसात.